श्लोक एकशे त्र्याऐंशी.
श्रीराम. जनी भक्त ज्ञानी विवेकी विरागी, कृपाळू मनस्वी क्षमावंत योगी, प्रभू दक्ष व्युत्पन्न चातुर्य जाणे, तयाचे नियोगे समाधान बाणे.
श्रीराम. मागच्या श्लोकामध्ये सद्गुरू कसा नसावा हे सांगून झाल्यावर समर्थांनी सद्गुरूंचे बारा गुण सांगितलेले आहेत. एक म्हणजे भक्त. सद्गुरू हा ईश्वराच्या नामस्मरणामध्ये कीर्तनात दंग असावा. भक्ती करणारा तो भक्त. नारद मुनींनी भक्ताची व्याख्या ईश्वरावर परमप्रेम करणारा आणि ज्या नवविधा भक्ती सांगितलेल्या आहेत त्या भावासहित आणि श्रद्धापूर्वक आचरणात आणणारा अशी केलेली आहे. दुसरं लक्षण ज्ञानी. सद्गुरू ज्ञानी असला पाहिजे. त्याला सगळ्याच गोष्टींचं सखोल ज्ञान हवं. तिसरा गुण विवेक. उचित अनुचित, योग्य अयोग्य, सार असार, प्रधान गौण हे निवडण्याची वेळ आल्यावर हिताचा निर्णय घेण्याचं सामर्थ्य ज्याच्या अंगी असतं तो विवेकी. चौथा गुण आहे विरागी. सद्गुरूंना कशाचीही आसक्ती, मोह असता कामा नये. व्यास ऋषींचे पुत्र शुकमुनी हे वैरागी होते. असं सांगतात की ते नदीच्या एका तीरावरून दुसऱ्या तीरावर जाताना अप्सरा नदीत स्नान करत होत्या. तिकडं त्यांचं लक्षही नव्हतं. तेच व्यासमुनी जात असताना अप्सरांनी स्वतःला झाकून घेतलं. तेव्हा व्यासमुनींनी त्यांना विचारलं, माझा एवढा तरुण पुत्र जाताना तुम्हाला लाज वाटली नाही, आता तुम्ही का लाजता आहात? तेव्हा अप्सरांनी उत्तर दिलं, तुमच्या मुलाचं वैराग्य इतकं प्रखर होतं की एखाद्या निरागस बालकाप्रमाणे ते इथून गेले. यासाठी समर्थांना सुद्धा वैराग्याच्या बाबतीमध्ये शुकमुनींची उपमा दिली जाते. शुकासारखे पूर्ण वैराग्य ज्याचे. पाचवं लक्षण आहे कृपाळू. संत तुकाराम महाराज म्हणतात, जे का रंजले गांजले त्यासी म्हणे जो आपुले, तोची साधू ओळखावा, देव तेथेची जाणावा. सद्गुरूला नेहमी शिष्याचं कल्याण व्हावं असं वाटलं पाहिजे.
सहावा मुद्दा आहे मनस्वी. मनावर पूर्ण ताबा असणारा, शहाणा, चतुर, तेजस्वी, बाणेदार आणि मोठ्या मनाचा अशी व्याख्या मनस्वी या शब्दाची मराठी शब्दकोशाने केलेली आहे. सातवा गुण आहे क्षमावंत. दुसऱ्याविषयी सूड घेण्याची वृत्ती नसलेला, दुसऱ्याला क्षमा करण्याची वृत्ती असलेला हा गुण लोकसंग्रहासाठी आवश्यक असतो. आठ, योगी. यज शब्दाचा अर्थ जोडणं. सद्गुरू हा शरीरानं सांसारिक कामं पार पाडताना मनानं भगवंताशी जोडलेला असतो. नववा गुण प्रभू. हा भक्त विषयांच्या लोलुपतेमध्ये अडकत नाही, तो इंद्रियांचा स्वामी असतो. प्रभू या शब्दाचा अर्थ नेता किंवा संघटक. हा समाजातल्या घटकांना एकत्र करून आध्यात्मिकदृष्ट्या या समाजाचं नेतृत्व करतो. दहावा गुण आहे दक्ष. दक्ष म्हणजे सावधानता, कर्तव्य तत्परता. अकरावा गुण व्युत्पन्न. तो विद्वान, सखोल अभ्यासक आणि बहुश्रुत असावा. आणि सद्गुरूचा बारावा गुण आहे चातुर्य. सद्गुरूंना व्यवहार चातुर्य आणि माणसांची पारख हवी. समर्थांच्या या गुणामुळं आणि आचरण चातुर्यामुळं कोल्हापूरला त्यांनी कल्याण स्वामींसारखं रत्न मिळवलं. स्वतःला सद्गुरुपदी पोचवण्यासाठी हे गुण अभ्यासानं प्रयत्नपूर्वक मिळवले पाहिजेत असं नाही, तर मुळातच हे गुण त्याच्या अंगी असले पाहिजेत. हळूहळू ते विकसित करावे लागतात. प्रयत्न, सातत्य हे गुण अंगी बाणवले पाहिजेत. शिष्यांना उत्तम मार्गदर्शन करणारा, वडिलांप्रमाणे वागवणारा, स्वतःच्या प्रेमाचं पांघरूण घालणारा, चुकलं तर कठोरपणे सांगणारा, बहुश्रुत आणि चतुर असणारा, शिष्याला अध्यात्माच्या मार्गावर नेणारा, वासनांचा त्याग केलेला, इंद्रिय सुखाचं आकर्षण नसणारा असा गुरुच शिष्याला योग्य ती वाट दाखवू शकतो. तसंच आत्मसाक्षात्कार होईपर्यंत सातत्यानं साधना करणं हीच सद्गुरूपर्यंत पोहोचण्याची खरी कसोटी आहे.
जय जय रघुवीर समर्थ. जनी भक्त ज्ञानी विवेकी विरागी, कृपाळू मनस्वी क्षमावंत योगी, प्रभू दक्ष व्युत्पन्न चातुर्य जाणे, तयाचे नियोगे समाधान बाणे. श्रीराम.